वटवृक्षाची कत्तल थांबवा, साक्री तालुक्यात अनोखे चिपको आंदोलन. साक्री तालुका निसर्ग मित्र समिती, मनसे भ्रष्टाचार निर्मूलन समिती व निसर्ग प्रेमी यांच्या संयुक्त विद्यमाने साक्री पिंपळनेर रस्त्यावरील वटवृक्ष व अन्य झाडांची कत्तल रोखण्यासाठी अनोखे चिपको आंदोलन छेडण्यात आले. रस्त्याच्या चौपदरीकरणाच्या नावाखाली शेकडो वर्ष जुने व पर्यावरणासाठी महत्वपूर्ण असलेले वृक्ष तोडले जात असल्याच्या निषेधार्थ आंदोलनकर्त्यांनी तोडलेल्या वृक्षांना पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. तसेच उरलेल्या वटवृक्षांना आलिंगन देत वाचवा वाचवा झाडे वाचवा, लावा लावा झाडे लावा अशा घोषणा देत आक्रोश व्यक्त केला. यावेळी निसर्गमित्र समितीचे तालुका अध्यक्ष प्राचार्य BM Bhamre यांनी राजस्थानातील बिश्नोई समाजाने झाडांच्या रक्षणासाठी दिलेले बलिदानाची आठवण करून देत एकीकडे वृक्ष संवर्धनासाठी पद्मश्री पुरस्कार दिले जात असताना दुसरीकडे असे वृक्ष कापले जाणे हा विरोधाभास आहे असे स्पष्ट केले. यावेळी प्रशासनाने ही कत्तल थांबवून तोडलेल्या झाडांच्या 10 पट झाडे लावावी अशी मागणी करण्यात आली. सदर आंदोलनात निसर्गमित्र समितीचे जिल्हा उपाध्यक्ष विलास देसले, तालुका अध्यक्ष प्राचार्य BM Bhamre, कार्याध्यक्ष व मार्गदर्शक सुरेश भाऊ पारख, मनसेचे जिल्हा पदाधिकारी धीरज देसले, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राज्य पदाधिकारी अनिल देसले, त्र्यंबक बोरसे, संजय बच्छाव, डॉक्टर अजय नांद्रे, सुहास सोनवणे, मनोहर भामरे, डॉक्टर मनीषा पाटील, नरेंद्र पगारे, सतीश पेंढारकर तसेच अनेक निसर्गप्रेमी सहभागी झाले होते.
ही वृक्षतूट होऊ नये यासाठी साक्री तालुक्यातील निसर्ग मित्र समिती असेल, पत्रकार संघ असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती असेल किंवा इतर साक्री तालुक्यातील निसर्गप्रेमी मित्रांच्या वतीनं ही वृक्षतूट होऊ नये म्हणून साक्रीचे तहसीलदारांना या सर्व निसर्गप्रेमी पर्यावरणप्रेमीच्या एकत्रीकरणातून आम्ही निवेदन दिलेले होते. आणि या वृक्षतुटीपूर्वी आम्हाला तहसीलदार साहेबांनी सांगितलं होतं की आपण एक संयुक्त बैठक घ्यावी, त्याच्यामध्ये तिघं रेंजचे RFO असतील किंवा या रस्ता प्राधिकरणाचे जे अधिकारी असतील आणि या तालुक्यातले निसर्गप्रेमी असतील यांची संयुक्त बैठक घेऊन आमचं जे काही म्हणणं होतं ते आम्ही मांडणार होतो. परंतु या संदर्भात कोणतीही दखल न घेतली गेल्यामुळे आमचे मनसेचे पदाधिकारी धीरज देसले यांनी गेल्या आठवड्यापासून या रस्त्यावर आपण पाहत आहात की या ठिकाणी एका प्रचंड मोठ्या अशा वटवृक्षाची कत्तल केलेली दिसते आहे. हे काम त्यांनी या ठिकाणी स्पॉटवर येऊन गेल्या 8 दिवसापासून थांबवलेलं आहे.